नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपलं जे ज्वेलरी मेकिंगसाठी जे काही मटेरियल लागतं ना, तर त्याची माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाचा असणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठेही स्किप न करता बघायचा आहे. मी इथे तुम्हाला सगळं जे आपले मटेरियल आहे ना, याची सर्व मटेरियलची माहिती देणार आहे, नावे वगैरे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कोणी जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर इतर मैत्रिणींनाही हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा पुरेपूर उपयोग होईल. तर चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी हे सगळं मटेरियल जे आहे ते ठेवलेलं आहे आणि आता मी तुम्हाला एक एक करून हे दाखवणार आहे. तर सगळ्यांची नावं पण सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही नोट डाऊन करून घेतलं तरीही चालेल. आणि लवकरच आपले ज्वेलरी मेकिंगचे क्लासला सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला जर याची सर्व डिटेल माहिती हवी असेल तर वरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही मेसेज करून विचारू शकता. तिथे तुम्हाला काय फी असणार आहे, किती डेजचा क्लास आहे, हे सगळी माहिती तुम्हाला वरती दिली जाणार आहे. तर ज्यांना कुणाला हा क्लास करायचा आहे तर नक्की तुम्ही वरती मेसेज करू शकता. तर आता या क्लासमध्ये बघा आपण सगळं काही घेणार आहोत. सगळं काही म्हणजे बघा, आपले मंगळसूत्रांचे पेंडंट घेणार आहोत, रिंग घेणार आहोत, त्यानंतर बुगडी, इयररिंग, बँगल्स, त्यानंतर बघा आपला बाजूबंद, चोकर, अजून आपला जो बघा इयर कफ, खोफा, you pin, आपला जो महिलांचा जो साज असतो, जो सुवासिनीचा साज असतो ना, तर सगळा घेतला जाणार आहे. तर सगळ्या प्रकार आणि नथींचे मी जवळजवळ एक चार ते पाच प्रकार तुम्हाला शिकवणार आहे. एडी स्टोनचे नथ शिकवणार आहे, आपली झुमका नथ शिकवणार आहे, त्यानंतर आपली पेशवाई नथ शिकवणार आहे, अजून बऱ्याचशा अशा दोन तीन नथींचे मी प्रकार तुम्हाला शिकवणार आहे. तर तुम्हाला सगळी माहिती जेव्हा तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करताना तेव्हा तुम्हाला सगळी माहिती दिली जाते या क्लासबद्दलची. तर आता हे मटेरियल जर म्हणाल तर हे मटेरियल खूप महाग असतं. तर हे मटेरियल तर महाग असतंच असतं, त्याचबरोबर याची जी बनवलेली आपण ज्वेलरी आहे तीसुद्धा खूप महाग विकल्या जाते, कारण ही हँडमेड आहे, हाताने बनवलेली आहे, त्याच्यामुळे ही खूप महाग विकली जाते. तर तुम्ही नक्कीच हा बिझनेस बिझनेस सुरुवात करायला विचार करू शकता, कारण याची ज्वेलरी महाग पण असते आणि दिसायला पण खूप सुंदर अस दिसते. आता त्याचबरोबर बघा बघा आपली नवरात्र, दिवाळी, मकर संक्रांती, त्याचबरोबर लगनसराई असे खूप सारे वेगवेगळे आपले सण येत आहेत आणि नंतर सणानंतर आपली लगनसराईसुद्धा चालू होणार आहे. तर अशा लगनसराईमध्ये तुम्ही असे छान छान ज्वेलरी बनवू शकता, सेल करू शकता याचा बिझनेस, किंवा तुम्ही इतरांचे क्लाससुद्धा घेऊ शकता हे क्लास करून. तर या क्लासमध्ये तुम्हाला सगळी माहिती दिली जाते. सगळी माहिती म्हणजे बघा, तुम्हाला यामध्ये मटेरियल कुठलं कुठलं यूज करायचं, कुठल्या क्वालिटीचं यूज करायचं, त्यानंतर तुम्हाला हे सगळं शिकवलं जाणार आहे. सगळे ज्वेलरींचे प्रकार शिकवलं जाणार आहे आणि सगळे ज्वेलरीचे प्रकार शिकून झाल्यानंतर तुम्हाला हे मार्केटमध्ये कशा प्रकारे सेल करायचे, त्याचे प्राईज, आपलं ऑनलाईन पण बिझनेस कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही ऑनलाईनसुद्धा हे सेल करू शकता, तर याची पण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, हे अशा प्रकारे अहोंचं पण मंगळसूत्रांचे प्रकार मी तुम्हाला सांगितले, सुरुवातीलाच शिकवणार आहे. नथींचे पण भरपूर प्रकार शिकवणार आहे, त्यामध्ये ही अहोंची नथसुद्धा येणार आहे. आणि अशा प्रकारे रिंग, इयरिंग, तर हे बघा खूप सारे वेगवेगळे प्रकारची इयरिंग बनवू शकतो आपण, जसं की पारिजातक सेट आहे, मयूर सेट आहे, अशा प्रकारे वेगवेगळे सेट आहे. आणि हा बघा, हा पण खूप सुंदर असा सेट तयार झालेला आहे. आपण आपल्या चॉईसने पण वेगवेगळे सेट तयार करू शकतो. त्यानंतर बघा ही नथ, आता ही नथ मी तिसऱ्यांदा सेल करत आहे, ही पण सेल करण्यासाठी ठेवलेली आहे. एका ताईची ऑर्डर आहे त्यामुळे ही बनवून ठेवलेली आहे. सेम हीच नथ दोन वेळा सेल झालेली आहे आणि आता ही तिसरी ऑर्डर आपली आहे. त्याचबरोबर बघा आपलं हे जे हे बघा हा जो मयूर सेट आहे ना, तर बघा हा मयूर सेट आहे ना, तर हा सुद्धा खूप ताईंनी घेतलेला आहे आणि हा पण जवळजवळ याचे पण चार ते पाच हे सेल केलेले आहेत मी. तर खूप ताईंनी खूप आवडले हे, खूप भरभरून प्रतिसाद दिला आहे आणि याचं फिनिशिंग जे आहे ना ते खूप आवडलं सगळ्या ताईंनी, ज्यांनी ज्यांनी हे विकत घेतलेत ना तर त्यांना त्यांना हे खूप आवडले. त्याचबरोबर आपलं अहोंचं सुद्धा ही दुसरी ऑर्डर आहे अहोंच्या मंगळसूत्राची. तर बघा अशा प्रकारे तुम्ही हे सेल करू शकता वेगवेगळे डिझाईन बनवून. आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे हे मिनी मंगळसूत्रसुद्धा तुम्ही बनवू शकता बघा. आणि याच्यामध्ये पण खूप सारे वेगवेगळे प्रकार आहे मिनी मंगळसूत्रामध्ये. आणि हे बघा हे मिनी मंगळसूत्रावरचे हे इयरिंग आहे बघा, अशा प्रकारे खूप सुंदर दिसतात हे घातल्यानंतर. आणि हे बघा आता ही ऑर्डर आहे आपली, हे पण मिनी मंगळसूत्र जे आहे ना तर हे कमळाचं आहे बघा, खूप सुंदर आहे हे पण. आणि याच्यातले कानातले पण सो खूप छान असेच नाजूक करायचे आहेत, कानातले अजून बनवायचे आहे. ही एका ताईची ऑर्डर आहे. आणि अशा प्रकारे हे आपलं मिनी मंगळसूत्र तयार होणार आहे. तर खूप छान आहे, नाजूक नाजूक कमळ इथे लावलेली आहेत अशा प्रकारे बघू शकता. आणि अजून पण आपल्याला हे छोटं करायचं असेल तर अजूनसुद्धा आपण छोटं करू शकतो, एवढंसुद्धा आपण हे करू शकतो. परंतु त्या ताईंना असंच हवं होतं, त्यांनी एक फोटो टाकला होता आणि त्यानुसार मी हे बनवून दिलेलं आहे त्यांना. याच्यामध्ये असे व्हाईट कलरचे लोरियस लावलेले आहेत. तर बघा तुम्हाला पण असे ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही ऑर्डर पण करू शकता किंवा क्लास करायचे असतील तर क्लाससुद्धा तुम्ही हे करू शकता. तर आता मटेरियल मी तुम्हाला जसं की सांगितलं हे खूप महाग असतं घेताना.
तर त्यामुळे मी काय केले, आपल्या क्लासची जी फी आहे ना तर यामध्येच मी तुम्हाला मटेरियल किटसुद्धा देणार आहे. तर काय आहे ना, आता तुम्ही हे सगळं एक एक पॅकेट घ्यायला जर गेला, ठीक आहे, आता हे तीनशे तीनशे रुपयाला एक एक पॅकेट्स असतं, ठीक आहे. आता हे चोवीस आहे याच्यामध्ये, तर तुम्ही जर बाराचं घ्यायला गेला तर आता हे पण एकशे वीस, एकशे तीस, दीडशे रुपये असं पॅकेट असतं. जशी साईज वाढेल तसं याचं रेट असतात. तर तुम्ही एवढे जर एकत्र घ्यायला गेला तर तुम्हाला परवडणार नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला हे आपल्या फीमध्येच जी फी सांगितली जाणार आहे त्याच्यामध्ये हे सगळं मटेरियल तुम्हाला देणार आहे. आपला क्लास होईल इतकं मी मटेरियल तुम्हाला देणार आहे. तर ज्यांना कुणाला क्लास करायचा आहे नक्की तुम्ही मेसेज करून क्लास करू शकता. तर चला मग आता आपण आपलं मटेरियल बघूया, ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हे लागणार लागणार आहे, इथे आपले हे प्लायर्स आहेत. तर पक्कड आहे, राऊंडर आहे आणि कटर आहे. अशा प्रकारे हे आपले प्लायर्स आहे. आणि त्यानंतर बघा हे आपले क्रिस्टल आहे, ठीक आहे. अशा प्रकारे आपल्याला क्रिस्टल पण हवे आहेत. तर हे दोन कलरचे आपण जास्त यूज करतो क्रिस्टल. आणि त्यानंतर हे आपण मंगळसूत्रामध्ये हे यूज करतो या रिंग, ठीक आहे. तर अशा प्रकारे हे आहे. आणि त्यानंतर इथे बघा वेगवेगळ्या साईजचे मोती आहे, बीड्स वगैरे. तर वेगवेगळ्या साईजचे हे बीड्स आहे. तर हे बघा याची पण साईज वेगळी आहे, याची पण साईज वेगळी आहे, त्यानंतर याची पण साईज वेगळी आहे. काही सहा नंबरचे आहे, काही पाच नंबरचे, काही चार नंबरचे, काही तीन नंबरचे. आणि हे आपलं पारिजातक सेट बनवण्यासाठीचे हे राईस बीड्स आहे. तर अशा प्रकारे हे बीड्सचे प्रकार आहेत, ठीक आहे. आणि त्यानंतर हे बघा इथे काळ्या पोती आहेत. तर जेव्हा आपण लॉंग मंगळसूत्र बनवतो किंवा शॉर्ट मंगळसूत्र बनवतो तर त्यासाठीचे हे पोत आहे काळी, आणि हे बघा ही लॉंग आहे. तर अशा प्रकारे या काळ्या पोती आहेत. आणि त्यानंतर आलेले आहे लोरियस, ठीक आहे. तर हे वेगवेगळे प्रकारचे लोरियस आहे, गोल्डन कलर आहे, रेड कलर आहे, व्हाईट कलर आहे आणि ग्रीन कलर आहे. अशा प्रकारे हे लोरियस आहे. त्यानंतर हे आपल्या आपण चोकर जेव्हा बनवतो त्यासाठीचे गोंडे लागणारे ते गोंडे आहेत. आणि त्यानंतर इथे आपले हे गेज वायर आहे. त्यानंतर ही पण गेज वायर आहे, रॅपिंग वायर. आणि इथे आपले जेव्हा आपण लॉंग मंगळसूत्र बनवतो तर त्यामध्ये हे यूज केल्या जातात हे मोती, आणि हे सुद्धा मंगळसूत्रामध्ये यूज केल्या जातात. तर हे अशा प्रकारे आहेत. आणि हा आहे आपला बांगड्यांचा बेस, बेंगलचा बेस आहे हा. त्यानंतर इथे अंगठी नाही, इयरिंगचा बेस आहे अशा प्रकारे. आणि हा आहे इयर कप, तर अशा प्रकारे. आणि त्यानंतर इथे हे बघा आता हे आपले एडी स्टोनचे प्रकार आहेत. तर एडी स्टोनचे खूप सारे प्रकार आहेत, खूप सारे वेगवेगळे डिझाईन आहे एडी स्टोनमध्ये. आणि हे मात्र खूप महाग असतात. आता हे सहा जे बीड्स आहे तर हे अडीचशे रुपयाचे आहेत.
ठीक आहे, सॉरी हे जे आहेत ना तर हे दोनशे पंच्याहत्तर रुपयाचे हे सहा बीट्स आहेत. एवढे महाग आहे. एडी स्टोनची नथ पण तेवढीच महाग जाते. ठीक आहे, आता मी मागे एक नथ दिली होती तर बऱ्याच ताईंनी मी स्टेटसला ठेवली होती, बऱ्याच ताईंनी मला त्याचे प्राईज विचारले होते. तर ती नथ सातशे रुपयाची होती, सातशे ते आठशे रुपयाला ती नथ सेल होते. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही एडी स्टोनची नथ जाते. तर हे एडी स्टोन पण खूप महाग आहेत. ठीक आहे, हे पण याच भावामध्ये हे एडी स्टोन जातात. अजून हे पण एडी स्टोन आहे. ठीक आहे, हे अशा प्रकारे एडी स्टोन आहेत, हे सग सर्व प्रकारचे हे एडी स्टोन आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते मी, तर हे एडी बाऊल आहे, बॉल आहे. तर हे आपण मंगळसूत्रासाठी यूज करतो. आणि हे जे छोटे आहेत ना तर हे आपण जेव्हा नथ बनवतो तर न नथीसाठी हे यूज केल्या जातात. तर याची नथ जेव्हा आपण बनवतो ना तर तेव्हा हजारच्या पुढेच ती नथ जाते आणि दिसायला मात्र इतकी सुंदर दिसते. आपल्या मोत्या मोत्याची जी नथ असते ना तिलासुद्धा मागे टाकेल एवढी सुंदर अशी नथ दिसते. तर मी तुम्हाला इथे एक ठेवली होती, हां. तर हे बघा, मी आता ही ऑर्डरची आहे आणि ही द्यायची आहे. तर हे बघा इथे हे सर्व एडी स्टोन आहे, हा पण एडी स्टोन आहे आणि हा एडी बॉल बॉल आहे अशा प्रकारे. आणि हे जे आहेत ना तर हे इथे जे बीड्स आहे ना ते यूज केलेले आहेत. हे पण महागच असतात, ते मला असं वाटतं याच्यामध्ये नाही आहेत, मी साईडला ठेवले असतील, परंतु त्याच्यातली मोठी साईज आहे आता सध्या दाखवण्यासाठी. हे बघा मोठी साईज आहे आणि ही छोटी साईज आहे थ्री एम एमची. तर अशा प्रकारे, तर ही पण ही मात्र खूप महाग आहे. ही नऊशे रुपयाला एक नथ जाते, नऊशे ते हजारपर्यंत ही एक नथ जाते, कारण याच्यातला एक एक जो स्टोन आहे तर हा खूप महाग आहे. एक एक जवळजवळ पन्नास ते सत्तर रुपयाला मिळतो. हा जो बॉल आहे हा सुद्धा सत्तर रुपयाला मिळतो. तुम्ही जर मार्केटमध्ये गेला तर तुमच्या लक्षात येईल. जेव्हा आपण हे एकत्र घेतो तर तेव्हा मला वाटतं हा आपल्याला पन्नास रुपयाला का काहीतरी एक मिळतो, जेव्हा आपण एकत्र असं डझनवरती घेतो तेव्हा. आणि आपण सिंगल जर घ्यायला गेलो तर मग मात्र हा सत्तरला एक असं मिळतो. मी प्राईज नाही सांगत तुम्हाला, कारण जे दुकानवाले असतात ते सुद्धा व्हिडिओ बघतात आणि मग नंतर तुम्ही असं सांगितलं तसं सांगितलं असं बोलतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला या कुठल्या सामानाची प्राईज वगैरे सांगणार नाही. इत्ता आत्तापर्यंत ज्या सामानाची प्राईज सांगितली असेल ती अंदाजे सांगितले आणि एरियानुसार मात्र भाव असतो. माझ्याकडे भाव जास्त असेल तर तुमच्याकडे कमी पण असू शकतो, तुमच्याकडे कमी असेल तुमच्याकडे जास्त असेल तर माझ्याकडे कमीसुद्धा असू शकतो. ठीक आहे, तर असं आहे.
तर अशा सुंदर आणि घातल्यानंतर इतक्या उठून दिसतात या नथ, खूप छान दिसतात. तुम्ही नक्की नक्की क्लास करून इन्कम सुरुवात करू शकता, कारण हे कधी न जाणारे ट्रेंड आहे. आपण ज्वेलरी कधीही घालणार नाही असं होऊ शकत नाही. कुठलाही सण येवो, लग्न येवो, काहीही कुठलाही कार्यक्रम येवो, आपण ज्वेलरी म्हणजे आपल्या जीव आप खूप जीवाच्या आतली असते, त्याच्यामुळे आपण ज्वेलरी कधीच घालणार नाही असं तर कधी होणारच नाही. ठीक आहे, तर त्याच्यामुळे हा क्लास केल्याने तर कुणाचाच फायदा झाला नाही असं होणार नाही. ठीक आहे, तर आता आपण आलो होतो एडी स्टोनपर्यंत. ठीक आहे, हे एडी स्टोन झाले आपले. त्यानंतर आहे आपली ही बॉल चेन. तर ही आपली जे मोत्याचं जो मंगळसूत्र बनवतात त्यासाठी. त्यानंतर याच्यात पण एडी स्टोन वगैरे आहेत. तर हे मी आपले जे स्टुडंट आहे ना तर त्यांना देण्यासाठी हे पॅक केलेलं होतं. तर अशा प्रकारे चार आपले झुमके, त्यानंतर थोड्याशा कडी, एडी स्टोन अशा प्रकारे दिले जातात आपल्या क्लासमध्ये. त्यानंतर अहोंचं पण एक पेंडंट टाकलं जातं, सॉरी दोन टाकलं जातं, एक मंगळसूत्रासाठी आणि एक नथीसाठी. तर हे अहोंचं आहे. त्यानंतर हे पण हे बघा, हे रिंगचं आहे. याचे पण खूप छान चोकर तयार होतात, मंगळसूत्रसुद्धा तयार होतात. आणि हे छोटे बीट्स आहेत. त्याच्यानंतर ही कडी आहे जी मंगळसूत्र किंवा चोकर फिट करण्यासाठी. आणि हे बघा, हे पण मोरांचे पंख आहेत. तर हे बघा अशा प्रकारे. आणि याच्यापासून आपण मयूर सेट तयार करतो. आणि हे चंद्रकोर आहे, तर चंद्रकोरमध्ये खूप सारे वेगवेगळे प्रकार आहे. तर माझ्याकडे एवढेच प्रकार आहेत, याच्यातलेच मी तुम्हाला देते. तुमचा एक सेट तयार होईल अशा पद्धतीने मी तुम्हाला चंद्रकोरचे पण देते. त्यानंतर हे पण आपले गोल्ड रिंगमधले आहेत. त्यानंतर हे कमळ आहेत आणि अशा प्रकारे. त्यानंतर ही कॅप आहे. तर जेव्हा आपण मंगळसूत्र बनवतो तर क्लासमध्ये तुम्हाला सगळी माहिती दिलीच जाणार आहे, ज्यांना कोणाला क्लास करायचा आहे. आणि ही झुमके आहेत. जेव्हा आपण झुमके वगैरे किंवा इयरिंग बनवतो त्याच्यासाठी खाली लावण्यासाठी हे झुमके वगैरे आहेत. तर अशा प्रकारे आपलं हे मटेरियल आहे ज्वेलरी मेकिंगचं. यापासून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी बनवू शकतो. कुठलीही ज्वेलरी आपण यापासून बनवू शकतो, त्याचा अंदाज नाही. आपण महिलांनी जेव्हा आपण ठाम हे करतो ना तर तेव्हा आपण काहीही काहीही करू शकतो आणि आपल्या मनानुसार आपल्या आवडीनुसार आपण वेगवेगळे ज्वेलरी इथे बनवू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही सेल नक्की करू शकता वेगवेगळे. आणि ठीक आहे, तर असं नाही की तुम्हाला फक्त इथे रेडीमेड बेसवरतीच शिकवलं जाणार आहे, तर नाही, तुम्हाला बेस बनवून त्यावरती शिकवलं जाणार आहे. आता हे जर रेडीमेड बेस आहे, परंतु मी तुम्हाला बेससुद्धा बनवायला शिकवते. तर इथे आता चोकरचा बेस येणार, त्यानंतर इयरिंगचा बेस येणार, रिंगचा बेस येणार, त्याचबरोबर आपला बघा जो बाजूबंद आहे तर त्याचा तो पण बेस मी तुम्हाला शिकवणार आहे. अशा प्रकारे बेस पण आपण बघणार आहोत वेगवेगळ्या प्रकारचे. आणि चला मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा याच्यातली माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही कोणी नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात पुढच्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.